राजकारणामध्ये काम करणाऱ्या लोकांना लाज सोडावी लागते. अहो, केवळ सोडूनच चालत नाही, तर ती सोडलेली लाज पुन्हा कधी कुठेच भेटणार नाही किंवा कधीच परत सुद्धा येणार नाही. अशा पद्धतीने त्या लाजेचा बंदोबस्त करावा लागतो. जे राजकारणी अशा पद्धतीने आजच्या काळामध्ये आपल्या लाजेचा बंदोबस्त करतात किंवा लाजेला दूर लोटतात, लाजेचा आणि आपला सुतराम संबंध येणार नाही याची काळजी घेतात, ते राजकारणामध्ये अलीकडच्या काळामध्ये यशस्वी होतात. आणि राजकारणात काम करताना जी मंडळी लाज, शरम, हया या सगळ्या गोष्टीला महत्त्व देते किंवा आपलं सामाजिक चारित्र्य या गोष्टीला महत्त्व देते, आपल्या शब्दाशब्दाला महत्त्व देते, काय बोलावं याला महत्त्व देते, काय बोलू नये याला महत्त्व देते, स्वार्थ किती पर्यंत असावा याला महत्त्व देते आणि आपला जन्म, राजकीय जन्म आपला हा केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी झालेला नाही, तर तो लोकांच्या सेवेसाठी झालेला आहे आणि लोकसेवा हे आपलं खरं ध्येय आहे. अशा प्रकारचं वर्तन लाज बाळगणारी मंडळी करतात. पण जी सोडतात त्यांचं काय बोलायलाच नको. अशाच एका महाराष्ट्रातल्या मोठ्या नेत्याने आपली लाज नावाची चीज अक्षरशः गुंडाळून ठेवलेली आहे आणि मस्त मौला होऊन तो आपलं राजकीय जीवन, आपलं पद, आपला पक्ष मस्तपैकी एन्जॉय करतोय. त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण the Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपल्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. आपला विषय चालला होता लाजेचा. तुम्हाला माहिती आहे का, ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे बघा. आपल्याला जर ग्रामीण भागातली आपण मंडळी असाल तर आपल्या लक्षात येईल. ती म्हण अशी आहे की बाप दाखव नाही तर शाब्द घाल. या म्हणीचा साधा आणि सोपा सरळ अर्थ असा आहे की एकतर असत्य, तो बोललेलं असत्य कबूल कर किंवा सत्य काय आहे हे सिद्ध कर. ह्या दोन्हीपैकी एक तू गोष्ट कर. बाप दाखव नाही तर शाब्द घाल, अशा पद्धतीचं ती म्हण आहे. अशीच पाळी सध्या राज्याचे माजी मुख्यमंत्री eknathshinde साहेबांच्यावर आलेली आहे. मी त्यांना या म्हणीचा वापर त्यांच्यासाठी करणार नाही, पण ते सध्या एवढ्या मोठ्या संकटात सापडलेले आहेत की आता त्यांची जी लाज आहे किंवा त्यांचं जे काय म्हणतो आपण त्याला सामाजिक चारित्र्य आहे किंवा ते ज्या गोष्टी गेल्या 2.5-3 वर्षामध्ये करतात की बाळासाहेबांच्या विचाराचा मी शिवसैनिक आहे आणि udhavthakkarey हे बाळासाहेबांच्या विचाराशी प्रतारणा करत होते, त्यामुळे मी त्यांची shivsena तिथून बाजूला निघालो आणि बाळासाहेबांच्या विचाराची shivsena स्थापन केली असं म्हणणारे, असं म्हणता म्हणता ज्या लोकांनी, ज्या राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या लोकांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या अटकेचे आदेश दिलेले होते त्या लोकांच्या मी मांडीला मांडी लावून बसणार नाही. माझं रक्त हे खऱ्या सत्य शिवसैनिकाचं रक्त आहे आणि माझा जो विचार आहे हा 100% 100% बाळासाहेबांचा विचार आहे. माझ्या नसा नसामध्ये बाळासाहेबthakkarey यांचा विचार भरून राहिलेला आहे. त्यामुळं अशा या काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांसोबत मी काही त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही, म्हणून मी बाजूला निघालो. अशा प्रकारची सिंह गर्जना करणारे eknathshinde, भले त्यांना मग निवडणूक आयोगाने shivsena हे नाव दिलं असेल. आता निवडणूक आयोग काय करेल हे सगळ्या बच्चा बच्चाला कळलेलं आहे. निवडणूक आयोग म्हणजे सत्ताधाऱ्याच्या हातातलं एक भाऊल असतं. सत्ताधारी जो आदेश निवडणूक आयोगाला देतोय सध्या, तर त्या पद्धतीने निवडणूक आयोगाचे लोक काम करतात. चिन्ह दिलं, नाव दिलं आणि मग एकनाथ शिंदे साहेबाला असं वाटलं की मी खरा बाळासाहेबांचा विचाराचा वारस आहे. आणि त्यानंतर मग लोकसभा निवडणुका झाल्या, लोकसभेत पराभव झाला, पण विधानसभेत मात्र जी काही devendrafadnavis साहेबांची यंत्रणा होती, खास यंत्रणा, भारतीय जनता पार्टीच्या विजयाची यंत्रणा, त्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांना चांगलं यश आलं, तिकडे अजित पवारांना यश आलं आणि पुन्हा सरकार स्थापन झालं. होय नको म्हणताना एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री झाले. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचे <coughs> रुसवे फुगवे चालू असतानाच एक घटना ह्या 4 दिवसामध्ये अशी घडली की एकनाथ शिंदे साहेबांचे ते वाक्य, ते विधान पुन्हा आता समाज माध्यमावर फिरू लागलं. ते विधान होतं, बाळासाहेबांच्या अटकेचे आदेश देणाऱ्याच्या मांडीला मांडी मी लावणार नाही. बाळासाहेबांच्या अटकेचे आदेश दिले होते chaganbhujbal यांनी आणि chaganbhujbal राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आता पुन्हा आले. पूर्वीच्या काळात युतीमध्ये पण ते होते, आता ते पुन्हाही आले. मग chaganbhujbal जेव्हा राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये येतात तेव्हा एकनाथ शिंदेची मांडी हे आता छगन भुजबळांच्या मांडीला मांडी लागणार की नाही? ती लागणारच. त्याशिवाय राज्याचं मंत्रिमंडळ चालत नसतं. ते कॅबिनेट मिनिस्टर आहेत, त्यामुळे एकनाथ शिंदेना मांडीला मांडी लावावीच लागणार आहे. आता ही मांडीला मांडी लावताना एकनाथ शिंदेना काही वाटेल का? त्यांच्या जीवाला काही वाटेल का की आपण बोलतोय काय, आपण वागतोय कसं, असं काही त्यांचे काय, त्यांचा अंतरात्मा वगैरे आपण म्हणतो, शब्द वापरतो, त्या अंतरात्म्याला असा प्रश्न तरी पडेल का की काय बोललो होतो आपण की अशा लोकांच्या मांडीला मांडी मी लावणार नाही, ज्यांनी बाळासाहेबांच्या अटकेचे आदेश दिले आणि त्याच्याच मांडीला मांडी लावण्याची पाळी, त्याच्याच ताटामध्ये दोन घास खाण्याची पाळी, त्याच्याच हातामध्ये हात मिळवण्याची पाळी, त्याच्याच गळ्याला गळा लावून मिठ्या मारण्याची पाळी जर एकनाथ शिंदे तुमच्यावर आली असेल आणि तुम्ही ती आनंदाने स्वीकारली असेल तर तुमची आतापर्यंतची जी भाषा होती किंवा तुम्ही स्वतःला जे बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणता, हे किती खोटं होतं, हे किती लबाड होतं, हे आता महाराष्ट्रातल्या जनतेला पूर्णपणे कळलंय. आणि अजूनही तुम्ही जर खरे बाळासाहेबांचे शिवसैनिक असाल, तुमची शिवसेनाही जर खरी बाळासाहेबांची शिवसेना असेल, तर तुमच्यात हिंमत आहे का या सरकारमधून बाहेर पडण्याची आणि विरोधात स्वतंत्र गट म्हणून बसण्याची तुमच्यात हिंमत आहे का? जर तुमच्यात ती हिंमत असेल तर महाराष्ट्राला आता तुम्ही दाखवलं पाहिजे, उभ्या महाराष्ट्राला, की मी खराच बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि माझ्या नसानसामध्ये हे बाळासाहेबांचे विचार भरलेले आहेत. तुम्ही असं करू शकता का? तुमच्यात ती क्षमता आहे का? मागं काय तुम्ही सरकार स्थापन करण्यासाठी काय ज्याचा काय वापर केला असेल तो केला असेल, परंतु आज तुम्ही अशा पद्धतीची भूमिका महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घेऊन तुमच्यातला स्वाभिमान तुम्ही सिद्ध करणार आहात का? बाळासाहेबांची असलेली तुमची निष्ठा जी सांगताय तुम्ही वारंवार लोकांना, ही निष्ठा सिद्ध तुम्ही करणार आहात का? असे अनेक प्रश्न आता निर्माण झालेले आहेत आणि समाज माध्यमावर तर सातत्याने एकनाथ शिंदेना आता प्रश्न विचारले चालले आहेत. एकनाथ शिंदे साहेब, या छगन भुजबळांनी बाळासाहेबांच्या अटकेचे आदेश दिले होते, तुम्ही त्यांच्या मांडीला मांडी का लावून बसला आहात? यावर आता एकनाथ शिंदे काही बोलणार नाहीत आणि त्यांचे ते 40 जे नेते आहेत ते नेते सुद्धा एकाच्या सुद्धा म्हणजे तोंडाला याचं उत्तर द्यावं असं आता वाटणार नाही. उलट आता जर काही फारच कुण्या पत्रकारांनी छेडलंच त्यांना, पत्रकारी अशी हिंमत करत नाही, खास करून मुंबईतली मंडळी तर ते कोणाला छेडण्याची हिंमत ते करतच नाही. त्यांचं असं वेगळंच, त्यांचं कामच वेगळ्या पद्धतीचं असतं. परंतु कुणी विचारलंच की बाबा हे असं तुम्ही म्हणला होता त्याचं काय झालं, तर याला खूप असं राजकीय गोलमोल उत्तर देऊन ते पूर्णपणानं हा विषय सुद्धा मारून नेतील. परंतु महाराष्ट्राला कळेल की शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच आहे. त्यांच्याच वडिलांनी म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली होती आणि एकनाथ शिंदेसारख्या असंख्यांना बाळासाहेबांनी मोठं केलेलं होतं. आता हे जे मोठे झालेले मंडळी आहेत, chaganbhujbal त्यातलेच होते. ही जी सगळी मोठे झालेली मंडळी आहे ती आपल्या स्वार्थासाठी शिवसेनेतून बाहेर पडली. बाहेर केवळ पडलीच नाही तर उद्धव ठाकरेंना शिव्या देणे किंवा ठाकरे हा जो काही ब्रँड आहे महाराष्ट्रातला, हा ब्रँड बाळासाहेबांच्या सोबत संपला आणि आताचे जे ठाकरे आहेत यांच्यामध्ये बाळासाहेबांचे विचारच नाहीत इथपर्यंतची भाषा करणारी ही सगळी मंडळी आणि या सगळ्या मंडळीची लाज शरम हया सध्या पणाला लागलेली आहे. आणि महाराष्ट्र विचारतो एकनाथ शिंदेना की तुमच्यामध्ये राजीनामा देऊन बाजूला निघण्याची जर हिंमत असेल किंवा तुम्ही ते केली, राजीनामा दिला आणि या सरकारमधून बाहेर पडला तर महाराष्ट्र सुद्धा तुम्हाला म्हणेल की खरंच हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि बाळासाहेबांच्या विचाराची कास धरून पुढे चालणारा हा नेता आहे किंवा पुढे चालणारा हा शिवसैनिक आहे. आणि उद्धव ठाकरे यांचंच चुकलं होतं की ते काँग्रेस राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावत होते. खरा हा शिवसैनिक बाळासाहेबांचा हा आहे की बाळासाहेबांच्या त्या विचारासाठी हा आपल्या सत्तेचा त्याग करतो, मंत्रिमंडळातून बाहेर पडतो, आपल्या लोकांना बाहेर पडायला सांगतो, स्वतंत्र गट म्हणून विरोधी पक्षातला विरोधी पक्ष म्हणून किंवा एक स्वतंत्र गट म्हणून तो राज्याच्या विधानसभेमध्ये बाजूला बसतो. तेव्हा खरंच एकनाथ शिंदे <coughs> बोलल्याप्रमाणे वागणारा नेता आहे. खरंच एकनाथ शिंदे हा सामाजिक चारित्र्याचा नेता आहे. खरंच एकनाथ शिंदे हा सामाजिक भान असलेला नेता आहे. खरंच एकनाथ शिंदे हा बाळासाहेब ठाकरे यांचा हाडाचा, रक्ताचा, मासाचा शिवसैनिक आहे असं लोकाला वाटेल. परंतु आता जर एकनाथ शिंदेनी मंत्रिमंडळातून बाजूला पडण्याचा निर्णय नाही घेतला तर एकनाथ शिंदे हे ओरिजिनल शिवसैनिक नाहीत. त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी शिवसेनेबरोबर गद्दारी केलेली आहे. त्यांना सत्तेसाठी हा सगळा पक्ष फोडण्याचा, स्वतः राज्याच्या मुख्यमंत्री पदावर जाऊन बसण्याचा हा सगळा प्रयोग त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी आणि आपल्या त्या 40 मंडळींच्या स्वार्थासाठी केलेला तो प्रयोग होता. त्या प्रयोगामध्ये विचार नव्हता, त्या प्रयोगामध्ये प्रामाणिकपणा नव्हता, त्या प्रयोगामध्ये बाळासाहेबांच्या सोबत असलेली निष्ठा नव्हती, त्या प्रयोगामध्ये शिवसेनेच्या सोबत असलेली निष्ठा नव्हती, त्या प्रयोगामध्ये धनुष्यबाणाच्या सोबत असलेली निष्ठा नव्हती, त्यासोबत हिंदुत्वाच्या विचाराशी सुद्धा प्रामाणिक निष्ठा त्यांची नव्हती, त्यासोबत मराठी माणूस या मुद्द्याशी सुद्धा काही निष्ठा नव्हती. एकनाथ शिंदेच्या समोर फक्त स्वार्थ, स्वार्थ, स्वार्थ आणि स्वार्थ हीच गोष्ट होती आणि या स्वार्थापोटी त्यांनी shivsena महाराष्ट्रामध्ये फोडली असं महाराष्ट्रातली जनता म्हणेल. आज एकनाथ शिंदे यांच्या समोर तीच पाळीली आहे जी ग्रामीण भागामध्ये एका म्हणीच्या माध्यमातून उपस्थित केली जाते, बाप दाखवा अन्यथा श्राद्ध घाला. एकनाथ शिंदे काय करणार आहेत? आज इतकंच. अशाच महत्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.